पंतप्रधान narendra modi यांनी 2019 मध्ये PM kisan Sanman Nidhi योजना सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून वर्षाला 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात टाकल्या जातात. त्याचे 3 हप्ते असतात आणि तुम्हाला महिन्याला किती पैसे मिळतात हे सांगायचं झाल्यास 500 रुपये महिन्याप्रमाणे या सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून तुम्हाला पैसे मिळतात. आता गावखेड्यामधला जो शेतकरी आहे तो याला मोदीचे पैसे आले का, मोदीचा हप्ता जमा झाला का, अशा पद्धतीने त्या ठिकाणी म्हणतो. परंतु आता अशी समाज माध्यमांमध्ये चर्चा आहे की ही जी PM kisan Sanman Nidhi योजना आहे ही बंद होणार आहे. तर याची संपूर्ण सत्यता आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता या योजनेचा हेतू काय होता, तर शेतकऱ्यांच्या खात्यात थेट आर्थिक लाभ मिळावा त्यांना किंवा शेतकऱ्यांच्या खात्यात थेट आर्थिक मदत करता यावी यासाठी ही योजना सुरू केलेली होती. आता ही योजना सुरू करून 5 वर्ष झालेली आहेत. त्यामुळे नीती आयोगाचं असं म्हणणं आहे की आपण ज्या 24 राज्यांमध्ये ही योजना चालवत आहोत तर या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा या योजनेचा काय फायदा झाला, त्यानंतर शेतकऱ्यांचं या योजनेबद्दलचं मत काय आहे, त्यानंतर आपले ऑब्जेक्टिव्ह काय आहेत, आपलं यश काय आहे, आपण काय मिळवलं, काय गमावलं, असं एकंदर पुनरावलोकन याचं झालं पाहिजे, अशा पद्धतीचं नीती आयोगाचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. म्हणून 24 राज्यांपैकी जवळपास 5,000 एक म्हणजे 10 कोटीपेक्षा जास्त शेतकरी हे आहेत ज्यांना 10 कोटी 71 लाख शेतकरी आहेत ज्यांना PM kisan सन्मान निधीचा त्या ठिकाणी लाभ मिळतो. त्यापैकी सॅम्पल म्हणून 5,000 शेतकरी, 24 राज्यातले 5,000 शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी एकंदर आढावा घेतला जाणार, त्यांची मतं घेतल्या जाणार आणि मग त्या त्या राज्यांनुसार त्या त्या शेतकऱ्यांनुसार काय काय तुम्हाला याचे फायदे वाटले, काय काय तोटे आहेत, याचं यश किती आहे, ही योजनेचा शेतकऱ्यांना किती फायदा झाला, याच्या काहीतरी शिफारशी त्या शेतकऱ्यांकडनं मागवल्या जातील, असं एकंदरचं सध्याचं चित्र आहे. आता ही जी योजना सुरू केली होती म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात थेट आर्थिक मदत टाकणे, तर याच्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये काय वाढ झाली का, त्याचबरोबर आपण जी डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यात मदत टाकतोय तर डीबीटी हाच पर्याय योग्य आहे का, किंवा पूर्ण जगभरामध्ये अशा पद्धतीची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात टाकण्यासाठी कुठल्या पद्धती वापरल्या जातात, त्या पद्धतीपैकी डीबीटी हा आदर्श पर्याय होऊ शकतो का. पुढील 6 महिन्यामध्ये हा संपूर्ण अभ्यास करून याचं प्रारूप तयार करण्यात येईल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्हाला एवढंच सांगा की PM kisan Sanman Nidhi म्हणजेच मोदीचे जे 2,000 रुपये भेटतात ते बंद होणार का सुरू होणार. यातून तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगतो की अनेक शेतकरी म्हणतायत की सरकार जर पडलं आणि दुसरं सरकार आलं तर ती योजना बंद होईल. आपण बघतो इंदिरा गांधीच्या नावाच्या, राजीव गांधीच्या नावाच्या योजना अद्यापही सुरू आहेत. सरकार अशा योजना बंद करत नाही, काही करतंय, परंतु बंद न करण्याचं कारण असं आहे की योजना बंद केल्यानंतर जे काय राजकीय तोटा होतो तो राजकीय तोटा कोणत्याच पक्षाला नको असतो, म्हणून ती कुठलीच गोष्ट बंद करत नाहीत. PM kisan Sanman Nidhi योजना सुद्धा बंद केली जाणार नाही. 60,000 करोड रुपये दरवर्षी या योजनेवर खर्च केले जातात. परंतु शेतकऱ्यांबद्दल सांगायचं झाल्यास तर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आम्हाला भीक नकोय, घामाचं दाम द्या. या वर्षीच्या निवडणुकीमध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये पंतप्रधान narendra modi आणि भाजपला याचा फायदा झाला, परंतु 2024च्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचं म्हणणं होतं आयात निर्यात धोरणावर बोला, शेतीच्या विरोधी धोरणं जे तुम्ही आखताय त्याच्यावर बोला आणि त्या माध्यमातून शेतमालाला भाव कसा मिळेल, शेतीचे दिवस फायद्याचे कसे येतील, शेतीच्या सगळ्याच गोष्टीवर जे GST टाकली त्याच्यावर बोला. आम्हाला तुमचं भीक नको, आम्हाला घामाचा दाम हवंय. अनेक ज्या रेकॉर्डिंग भाजप कॉल सेंटरमधून आल्या त्याच्यावर जे काय लोकांनी प्रतिक्रिया दिल्या की तुमचे ते भीक तुम्हालाच ठेवा, ते 2000 रुपये आम्हाला नकोय, आमच्या शेतमालाला भाव द्या. म्हणून शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला हे नाही दिलं चालतं, परंतु एक मोठा शेतकऱ्यांमधला असाही वर्ग आहे की जर ही PM kisan Sanman Nidhi योजना बंद केली तर तो सरकारच्या त्या ठिकाणी विरोधात सुद्धा जाऊ शकतो. त्यामुळे सरकार PM kisan Sanman Nidhi योजना बंद करणार नाही. जो 17वा हप्ता जमा होणार आहे तो होणारच आहे, फक्त याच्यामध्ये काही थोडेफार बदल करता येतात का किंवा काय करता येईल ते तशा पद्धतीचे बदल त्याच्यामध्ये होतील. त्यामुळे शेतकऱ्यांनी पॅनिक होण्याची गरज नाही. फक्त शेतकऱ्यांनी ही योजना तर चालूच ठेवा, परंतु जे शेतीविरोधी धोरण आहेत ते नीट केले पाहिजेत. आयात निर्यात धोरणात सरकारनं हस्तक्षेप केला पाहिजे नाही आणि शेतमालाला भाव मिळण्यामध्ये सरकार जे आडेवेडे मध्ये आडे घेतंय तर ते सरकारनं प्रयत्न थांबवावेत. शेतकऱ्याचे चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही. माझं वैयक्तिक मत असं आहे की तुम्ही महिन्याला 500 रुपये देतात. आज शेतात एक रोजगार जर लावायचा म्हटलं तर तो 500-600 रुपये घेतोय आणि तुम्ही महिन्याला 500 रुपये देताय, त्यापेक्षा बंद करून टाका हे. आमच्या शेतमालाच्या आयात निर्यात धोरणामध्ये तुम्ही हस्तक्षेप करू नका, आम्हाला भाव मिळू द्या, खुली बाजारपेठ मिळू द्या, एवढंच आमचं मागणं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.